कराड तालुक्यातील संत सेना महाराज सकल महाराजाचा कौटुंबिक स्नेह मेळावा मलकापूरमध्ये आयोजन करण्यात आला आहे. यावेळी कराड दक्षिणचे युवक नेते अतुल भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. समाजाच्या अडचणी व त्यांना येणारे संकट यावरती त्यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निश्चय अतुलबाबांनी व्यक्त केला. यावेळी संत महाराज यांचे महत्त्व व त्यांच्या कार्याचा गौरव उद्गार अतुल भोसले काढले. यावेळी मलकापूर येथील अतुलबाबा समर्थक यांनी अतुलबाबांना कराड दक्षिणमधून विजयी करण्याचा निर्धार केला. या कार्यक्रमासाठी बहुसंख्य महिला, समाजातील ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
हे प्राथमिक स्वरूपात आपल्याला
नावाच्या भक्तासाठी सेवा करायला चालू करतो आणि सेवा करत असताना असा काही किस्सा घडतो की वाटीमध्ये, आपल्याला माहित आहे की वाटीमध्ये आपण मालिश करायला तेल ठेवतो आणि पूर्वीच्या काळामध्ये आत्तासारखा स्प्रे वगैरे काही आता आहे ना, आता वेगळं आहे स्थिती, आता वाटी तेल सगळं जुनं झाली सिस्टीम. त्या काळामध्ये वाटी होती, 700 वर्षापूर्वीचा किस्सा आहे हा, आजचा नाही. त्या वाटीमध्ये ज्या वेळेला तो राजा पाहायचा त्यावेळेला परमेश्वर त्याला दिसायचा. ज्या वेळेला त्याला आरशामध्ये पाहायची वेळ यायची त्यावेळेला त्याला परमेश्वर दिसायचा. राजा सुद्धा तिथं चकित होतो की नेमकं काय चाललंय, की माझा सेना माझी सेवा करतोय आणि इथं परमेश्वराचं रूप कसं मला बघायला मिळतंय. पूर्ण सेवा होते आणि सेवा झाल्यानंतर राजाला एका प्रकारचा आजार असतो आणि त्या आजारामधून देखील पांडुरंग हे सेना महाराजांच्या रूपामध्ये येऊन त्या आजारापासून त्याला मुक्त करतात राजाला.